नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कहाणी ऐकणार आहोत, नशिबाचा खेळ. तर मित्रांनो, कहाणीला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. एका गावात धारा नावाची गरीब विधवा राहत होती. तिचा एक मुलगा होता. ती इतकी गरीब होती की तिच्या घरात साधी चार भांडीसुद्धा नव्हती. मुलगा अजून लहान होता. धाराने त्याचे नाव मोठ्या प्रेमाने नसीब ठेवले होते. पण तो इतका कमनसीबी होता की त्याच्या जन्मानंतर काही दिवसांनी त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. धारा लोकांच्या घरी धुनी भांडी करून त्याचे पालनपोषण करत होती. तिला पूर्ण विश्वास होता की नसीब मोठा झाल्यावर तिचे सर्व दुःख दूर होईल आणि तिचे म्हातारपण मोठ्या आनंदात व्यतीत होईल. याच आशेवर रात्रंदिवस मेहनत करून आपल्या मुलाचे पालन करत होती. नसीब लहान होता पण खूप समजदार होता. संयम आणि धीर हा त्याच्यात अतिशय चांगला गुण होता. कोणत्याही गोष्टीला टोकापर्यंत समजून घेण्याची त्याच्यात प्रबल इच्छाशक्ती होती. एके दिवशी त्याने आपल्या आईला विचारले, आई, आपण एवढे गरीब का आहोत? दुःखी स्वरात धारा म्हणाली, ही सर्व देवाची मर्जी आहे, सगळी नशिबाची गोष्ट आहे. पण नसीब हे उत्तर मिळवून खुश नव्हता. तो म्हणाला, ईश्वराची अशी मर्जी का आहे? बाळा, हे तर देवालाच ठाऊक. जर हे देवाला ठाऊक तर मी देवालाच विचारेल. सांग आई, देव कुठे भेटेल? धारा अतिशय दुःखी होती. तिने कंटाळून सांगितले की तो जंगलात राहतो, पण तू तेथे जाऊ नको. परंतु नसीबने मनातल्या मनात निश्चय केला होता की तो देवाला भेटून त्याला विचारेल की आम्ही एवढे गरीब का आहोत. एके दिवशी तो जंगलाकडे निघाला. जंगल अतिशय घनदाट आणि भयानक होते. चालता चालता नसीब सिंह खूप थकला, पण त्याला देव काही भेटला नाही. शेवटी तो थकून भागून एका दगडावर बसला आणि विचार करू लागला, देव तर इथे कुठेच नाही, मग माझी गरिबी कशी दूर होईल? तेव्हा योगायोगाने पृथ्वीलोकाचे भ्रमण करता करता शिव पार्वती तेथे आले. त्यांनी मुलाला तेथे बसलेले बघून त्यांना आश्चर्य वाटले की हा छोटासा बालक येथे जंगलात बसून काय करत आहे. महादेवांनी मुलाला विचारले, बाळा, तू कोण आहेस आणि येथे जंगलात बसून काय करत आहेस? मुलगा म्हणाला, मी देवाला शोधत आहे. पार्वतीने चकित होऊन विचारले, तुला देवाकडे काय काम आहे? मुलगा म्हणाला, मला त्यांना विचारायचे आहे की आम्ही एवढे गरीब का आहोत? दुसऱ्यांसारखे आमच्यावर नशिबाची कृपा का नाही? त्याने न घाबरता तो बोलत होता. माता पार्वती आणि भगवान शिव त्या मुलाचा निर्भयपणा बघून प्रसन्न झाले. माता पार्वती तर दयेचा भंडार आहेत. त्यांना त्या मुलावर अतिशय दया आली. त्या महादेवांना म्हणाल्या, देवा, या मुलाचे काही करा. महादेव म्हणाले, आपण काहीच करू शकत नाही पार्वती, कारण त्याच्या नशिबात हेच लिहिले आहे. भाग्यदेवांच्या लेखानुसार याला असेच जीवन जगावे लागेल. पार्वतीने हट्ट केला, नाही नाही स्वामी, काहीतरी करावेच लागेल. महादेव म्हणाले, हट्ट नको करू पार्वती. जर आपण याला काही दिले तरी त्याच्याजवळ ते थांबणार नाही. त्याला तसेच जीवन जगू दे, जसे त्याच्या नशिबात लिहिले आहे. नाही देवा, याची गरिबी दूर करण्यासाठी तुम्हाला याच्यावर कृपा करावीच लागेल. जेव्हा माता पार्वती जिद्द करू लागल्या तेव्हा महादेवांनी मुलाला हार घेऊन मुलगा आनंदात घराकडे निघाला. माता पार्वती खुश होत्या, कारण त्यांनी एका छोट्या बालकाची मदत केली होती आणि याचे दिवस आता सुखाने पार पडणार होते. पण त्रिकालदर्शी भोले बाबांना सर्वच माहीत होते की हार त्याच्याजवळ राहणार नाही. चालता चालता अचानक त्याचे पोट दुखायला लागले आणि तो शौच जाण्यासाठी जागा शोधू लागला. त्याने महादेवांनी दिलेला हार एका दगडावर ठेवला आणि झुडपांच्या मागे गेला. त्याचवेळी एक पक्षी तेथे उडत उडत आला आणि हार घेऊन निघून गेला. मुलगा हे बघून त्या पक्षामागे पळू लागला, पण किती दूरपर्यंत त्याच्या मागे पळणार होता. तो अधूनमधून त्या पक्षाला दगड मारायचा, पण पक्षी उंच असल्यामुळे दगड त्याला लागत नव्हता. बघता बघता पक्षी डोळ्यासमोरून गायब झाला. मुलगा दुःखी झाला आणि रडत रडत घराकडे निघून गेला. घरी गेल्यावर त्याने आईला सर्व हकीकत सांगितली, पण धाराला त्याच्या बोलण्यावर विश्वास होत नव्हता. हो, पण त्याचे बोलणे ऐकून थोडी उदास झाली, पण नसीबने हार नाही मानली. परत त्याने निश्चय केला की उद्या परत तेथे जाईल आणि शिवपार्वतींना आपली व्यथा सांगेल. त्याला विश्वास होता की भगवान शिव त्या धूर्त पक्षाला अवश्य दंडित करतील. महादेवांनी पार्वतीला सांगितले, बघ, मी त्या मुलाला दिलेला हार त्याच्याजवळ राहिला नाही. त्याला एक पक्षी घेऊन गेला आणि त्या पक्षाला दंड देण्यासाठी तो परत इथे आला आहे. पार्वती मातेने परत महादेवांना विनंती केली की तुम्ही पक्षाला दंड द्या अथवा नका देऊ, पण या मुलाला मदत अवश्य करा, याची गरिबी दूर करा. आपण आता काही आपण आता काही नाही करू शकत देवी. जर तुम्ही हट्ट करत आहात तर आपण ब्रह्मदेवांना सांगू शकतो. असे म्हणून महादेवांनी ब्रह्मदेवांना बोलावले आणि सगळे काही सांगून त्यांना आग्रह केला की त्या मुलाची काही मदत करा. आणि ब्रह्मदेवांनी त्याला हिऱ्याची अंगठी दिली. मुलाने ती अंगठी आपल्या खिशात ठेवली आणि आनंदात घरी गेला. आता त्याने विचार केला की ही अंगठी आपल्यापासून दूर ठेवायची नाही. चालता चालता त्याला अचानक तहान लागली. तो एका सरोवराजवळ गेला. पाणी पिण्यासाठी वाकला तशी अंगठी पाण्यात पडली. तो ती अंगठी उचलेल तेवढ्यात एका माशाने ती अंगठी गिळून टाकली. नसीब रडता रडता घरी आला आणि आईला सर्व हकीकत सांगितली. मुला, जोवर भाग्यात नाही तोवर आपल्याजवळ काहीच राहणार नाही. आईने त्याला सांत्वना देत सांगितले. जर भाग्य देवता प्रसन्न असतील तर मातीचे सुद्धा सोने होते, पण असं कोणाच्या दिल्याने आपली गरिबी दूर होणार नाही. त्याला समजवून आई तिच्या कामाला लागली. पण नसीब हार मानणारा नव्हता. त्याने परत निर्णय केला की तो परत तेथे जाईल. तिसऱ्या दिवशी परत तो जंगलात गेला. शिव पार्वती त्याचे एवढे साहस बघून अतिशय खुश झाले. यावेळी महादेव ब्रह्मदेवांजवळ गेले आणि म्हणाले की तो मुलगा फार साहसी आहे, त्याचा उद्धार करायला हवा. तेव्हा ब्रह्माजींनी सल्ला दिला की आपल्याला श्रीहरी विष्णूंकडे जायला हवे, तेच याचा काही उपाय सांगतील. शेवटी ते श्रीहरींकडे पोहोचले. सगळे ऐकून श्रीहरी विष्णूंनी नसीबला काही हिरे दिले. हिरे मिळाल्यावर कुठेच न थांबता त्याने आपल्या घरी जाण्याचा निर्णय घेतला, कारण दोन वेळा त्याच्या वस्तू हरवल्या होत्या. जेव्हा तो घरी पोहोचला, आई घरी नव्हती. एका तांब्यात त्याने हिरे लपवले आणि आईला शोधायला निघाला. आता विचार करू लागला की आईला आता कोणाच्या घरी काम करायची काहीच गरज नाही, आता ती श्रीमंत झाली आहे. तिकडे चोर मागच्या दरवाजाने त्याच्या घरात घुसला आणि जे सामान हाती लागले ते घेऊन पळाला. त्यात तांब्या पण होता. जेव्हा तो आईबरोबर परत आला तेव्हा त्याने बघितले की हिरे गायब आहेत, घरातले दुसरे सामान पण गायब आहे. आता त्याच्या आईला खूप राग आला आणि आई म्हणाली, मला रोज रोज नव्या गोष्टी सांगून वेडे बनवत आहेस. पूर्ण दिवस उन्हाळ्यासारखा इकडे तिकडे फिरत असतो आणि संध्याकाळी मार खाण्याच्या भीतीने नवीन गोष्टी ऐकवतोस. आईने रागवल्यामुळे मुलगा रडायला लागला. त्याला एवढे माहीत होते जे पण त्याने सांगितले होते ते खरे होते. आईच्या रागामुळे त्याने आणखी एकदा तेथे जाण्याचा निर्णय केला. भगवान शिव विचार करू लागले, याच्यावर एवढे संकटे आले पण याने हार मानली नाही. त्यामुळे ते अतिशय प्रसन्न झाले आणि भाग्यदेवीजवळ जाऊन म्हणाले, हा मुलगा फार साहसी आहे, त्याच्यात फार हिंमत आणि धीर आहे. असा व्यक्ती अभागा असू शकत नाही. याला काहीतरी द्या. भाग्यदेवीने त्या मुलाला सोन्याचा शिक्का दिला. शिक्का घेऊन तो खुशी खुशी घरी गेला. आईला त्याने तो शिक्का दिला आणि आई अतिशय खुश झाली, कारण त्यांच्यावर भाग्यदेवीची कृपा झाली होती. आता आपोआप सर्व कामे चांगली होऊ लागली. दुसऱ्या दिवशी त्याच्या गावात मासे विकणारा आला. मुलाने तोच शिक्का देऊन मासा घेतला. त्याच्या आईने मासा कापला तर त्याच्या पोटात तीच अंगठी निघाली जी ब्रह्मदेवांनी त्याला दिली होती आणि जी एका माशाच्या पोटात गेली होती. आईने अंगठी सांभाळून ठेवली आणि नसीबला म्हणाली, जा बाळा, जंगलातून थोडे लाकडे घेऊन ये. आज घरात सरपण संपले आहे. मुलगा कुऱ्हाड घेऊन जंगलाकडे निघाला. तेथे जाऊन ज्या झाडावर लाकडे तोडायला चढला तेथे एका पक्षाचे घरटे होते. हे त्याच पक्षाचे घरटे होते जो हार उचलून घेऊन गेला होता. मुलाने बघितले, पक्षी कुठे आजूबाजूला नव्हता. नसीबने हार उचलला आणि जे पण थोडेफार लाकडे जमा झाले होते तेवढे घेऊन घराकडे आला. आई हार बघून खूप खुश झाली. आता बघता बघता त्यांचे दिवस बदलू लागले. घरात कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. आता देवाची करणी बघा, जे चोर त्याच्या घरातून हिरे चोरी करून गेले होते त्यांना महादेवांनी स्वप्नात जाऊन चेतावणी दिली, ते हिरे त्या मुलाला परत कर, नाहीतर तुझा सर्वनाश करेल. चोराने त्याच दिवशी हिरे परत केले आणि चुकीची माफी मागितली. अशा प्रकारे त्या अभाग्याचे भाग्य चमकून उठले. आता त्यांच्या घरात कशाचीच कमी नव्हती आणि आता त्यांची गरिबी कायमस्वरूपी नष्ट झाली होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.